दुर्गा सप्तशती पाठ अध्याय नववा. निशुंभवध. ध्यान. मी अर्धनारीश्वर अंबिकेशाच्या निरंतर आश्रयास असतो. त्याची अंगकांती बंधूक, पुष्प व सुवर्णासमान रक्तपीत मिश्रित आहे. त्याने आपल्या हातात सुंदर अक्षमाला, पाश, अंकुश आणि वरद मुद्रा धारण केली आहे. त्याने भूषण म्हणून चंद्रकोर धारण केली असून तो तीन नेत्रांनी शोभून दिसतो. ओम चंडिकायै नमः. श्री गणेशाय नमः. ओम. सुरथ म्हणाला मेधाप्रत, भगवान आपण सांप्रत रक्तबीज वधाशी संबंधित देवी चरित्र सांगितले. आता तयाच्या निपातानंतर संतप्त शुंभ निशुंभ दैत्येश्वर कैसे वर्तले खरोखर ते सांगावे मजलागी. ऋषी वदला त्या युद्धात रक्तबीजास अन्य बलवंत ठार जाहले दैत्य विख्यात तेणे बिथरले दोघेही. रणी आपली विशाल सेना जात आहे यमसदना. हे पाहून मुख्य दलाना घेऊन निघाला निशुंभ. तधी तयाच्या आघाडीस पार्श्वभागी दोन्ही बाजूस तेही महादैत्य क्रोधवश देवीवरी धावले. प्रतापी शुंभही सेने समेत मातृगणाशी युद्ध करीत चंडीवधाचा हेतू निश्चित धरून चालला पुढे पुढे. त्या दोघांनी तिच्याबरोबर केले तुंबळ युद्ध भयंकर. शरवर्षाव अतिउग्र करू लागले त्या समही. तीही तयांचे तीक्ष्ण बाण शरसमूहानी भेदून शरप्रहार अति भीषण करू लागली तयांवरी. तोच निशुंभे ढाल तलवार घेऊन चाल केली सत्वर आणि तियेच्या सिंह मस्तकावर केला आघात वेगे. तेणे संतप्त देवीने जाण सोडून या शुप्रबाण त्याच्या हातीचे खड्ग तक्षण भेदून या टाकले. आणि अष्टचंद्र जडविलेली ती ढाल भग्न केली. कधी तयाने शक्ती फेकली तीही विंदिली चक्राने. तै अति कुप्त निशुंभे तिजला मारावया शूर फेकला. तोही तियेने चूर्ण केला मुष्टी प्रहार करुनिया. त्याने भोवंडून गदा मारली तीही त्रिशूले छिन्न भस्म केली. तो परशु घेऊन येता जवळी केला मूर्छित बाणांनी. त्या ते भूमीवर निश्चित पाहून शुंभमनी क्रोधायमान देवी वधास्तव उद्युक्त होऊन रथारूढ जाहला. त्याने आपल्या अष्टभुजांनी आकाश टाकिले होते व्यापुनी. प्रत्येक हाती श्रेष्ठ आयुधे घेऊनी आक्रमिले रणांगण.
तदी तया ते येता पाहून देवीनी शंखनाद करून प्रत्यंचेचा दुस्सह दारुण टणत्कार तो केला. आणि समस्त दैत्य सेनांचे तेजहरण करील साचे ऐसे नाद घंटेचे करुणी दणाणिले दितंबर. तिच्या सिंहासने महागजांप्रत करील हतबल भयभीत. ऐशा महागर्जने समस्त हादरविली भूमी द्युमंडल. काली नभी उड्डाण करून आणि वेगे खाली येऊन करू लागली आघात भीषण समरांगणी आवेगे. त्या महाप्रचंड ध्वनीत आधीचे महाध्वनी समस्त विरून गेले क्षणार्धात भय दाटले भयंकर. शिवदूतीने दैत्यासी अरिष्ट सूचक केले क्रूर हास्य भयानक. तणे तयांते पडला धाक क्रोध आला शुंभाते. तोच देवीने तया प्रत आव्हानिले दुष्टा थांब म्हणत. तै आकाशस्थ देवांनी समस्त केला तियेचा जयकार. तधी तिये ते प्रति आव्हान देऊन दैत्यपतीने चवताळून ज्वालायुक्त शक्ती भीषण महावेगे फेकली. ती पर्वताकार अग्निमय शक्ती देवी ते लक्ष्मी येती पुढती. प्रचंड उल्का पाते तिज प्रती केली नष्ट क्षणमात्रे. त्या समरप्रसंगी शुभगर्जने दुमदुमली त्रयभुवने. त्याच्या वज्रापाता सम प्रतिध्वनीने केले लुप्त कोलाहल. मग तयाने सोडलेले शतावधी शरतीने भेदले आणि तियेचे बाण सगळे केले निष्प्रभ त्या असुरे. तोच संतप्त देवीने तयावर तीक्ष्ण त्रिशूले केला पहार. त्या आघाते तो भूमीवर मूर्छित होऊन कोसळला. तेवढ्यात देहभान येऊन निशुंभ धनुष्य सिद्ध करून देवी काली सिंहाते लक्षून मारू लागला बाणाते. आणि दशसहस्र हात निर्माण करून क्षणार्धात असंख्य चक्रांनी चंडिके प्रत झाकोळून टाकले. तधी दुर्गम पीडा नाशिनी त्या दुर्गेने क्रुद्ध होऊनी निजशरांनी ती चक्रे आणि बाण भेदिले आधीचे. तेव्हा दैत्यसेनेस उद्युक्त करून स्वये निशुंभ गदा घेऊन चंडीवधाचा हेतू धरून झेपावला तियेवरी. परी असुर तो येता समोर तियेने के तीक्ष्ण खड्गप्रहार करुनी त्याची गदा खरोखर केली भग्न क्षणमात्रे. तदी देव पीडक निशुंभे तत्क्षण चाल केली शूल घेऊन. तोच तियेने त्रिशूल फेकून हृदय भेदले तयाचे. त्या विदीर्ण वक्षातून एक पुरुष प्रतापी बलवान तिजसी थांब ऐसे बोलून बाहेर येऊ लागला. तैतियेने महाहास्य करून अविलंब खडग प्रहार करून त्या वीराचे मस्तक छेदून धाडिले त्या यमाघरी.
तदनंतर सिंह कराल ढा दाढांनी असुरांच्या माना तोडुनी त्या सकला ते भक्षण करुनी महारणी संचरला. काली शिवदूती दैत्यांप्रत मुखे रगडू लागल्या तेथ कौमारी शक्तीने असंख्यात महादैत्यांते मारिले. ब्रह्माणीचे मंत्रोक्त जल तेणे असुर झाले निर्बल. त्यांनी तेथून काढला पळ हतवीर्य होऊनी. माहेश्वरी शूले विदीर्ण होऊन मेले कित्येक दैत्यगण. वाराहीने मुसंड्या मारून केले चूर्ण कित्येका. वैष्णवी चक्रे छिन्न होऊन केले कित्येके धराशयन. ऐंद्री वज्रे भग्न होऊन नाश पावले कित्येक. काली शिवदती सिंह यांनी भक्षणे अकांत मांडिला रणी. तेणे महासंगरातुनी गेले पळून असुरगण. ओ याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यमधील निशुंभवध नावाचा नववा अध्याय संपूर्ण झाला. ओम दुर्गायै नमः. अध्याय दहावा, दैत्यराज शुंभाचा वध. ध्यान. ओम. मी मस्तकावर चंद्रकोर धारण केलेल्या शिवशक्ती स्वरूपा भगवती कामेश्वरीचे हृदयात ध्यान करतो. तिची कांती तप्त सुवर्णासमान सुंदर असून सूर्य, चंद्र, अग्नी हे तिचे तीन नेत्र आहेत. तिने आपल्या मनोहर हातामध्ये धनुष्यबाण, अंकुश, पाश व शूल ही आयुधे धारण केली आहेत. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम. मेधा म्हणाले सुरथाला, रणी शुंभ शुद्धीवर आला. तधी प्राणप्रिय बंधू आपुला ठार झाला पाहिले. आणि दैत्यसेनेचाही तेथवर चालला हे महासंहार. पाहुनी तयासी खरोखर क्रोध आला विलक्षण. त्या आवेगे चंडिके प्रत ओरडुनी काय म्हणत, हे दुष्ट दुर्गे व्यर्थ दावू नकोस दर्पाते. कारण बलाभिमाने स्वतः प्रत कितीही समजलीस प्रतापवंत, तरीही त्या रणभूमीत काय केले पहावे. येथे देवीच्या सामर्थ्याचा आश्रय घेऊन या साचा डाव मांडिला युद्धाचा, यात कोणता पराक्रम. तेव्हा देवी बदली तया प्रत, अरे दुष्टा या जगात मी एकटीच आहे निश्चित, नाही मजविण काहीही. या मातृदेवता समस्त माझ्याच विभूती साक्षात, आता त्याही प्रवेश करीत आहेत पाही मम देही. तधी ब्रह्माणी आदि समस्त देवता विलय पावल्या ती येत. तेणे अंबिका एकटी तेथ तया सन्मुख ठाकली. ती म्हणाली दैत्याप्रत, मी योग प्रभावे येथ ठाकले होते अनेक रूपात.
ध्यानी येई रोकडे. ती सर्व स्वरूपे सांप्रत मी आवरून घेतली आहेत. आता एकटीच या युद्धात तरी सांभाळी स्वतः ते. ऋषी वदले सुरथा प्रत तदी देव दैत्य असता पाहात. देवी शुंभ या दोघात सुरू जाहले संगर. शरवर्षाव तीव्रतर शस्त्रास्त्रांचे भीषण प्रहार. ते तुंबळ युद्ध खरोखर वाटू लागले भयप्रद. अंबिकेने त्यावेळी जी शेकडो अस्त्रे टाकिली ती तयाने नष्ट केली प्रतिकारक अस्त्रांनी. तैसीच त्यानेही जी टाकली ती दिव्य अस्त्रे सगळी हुंकारांनी निवारली सहज भावे तियेने. तधी तयाने शेकडो बाणांनी टाकले ती जशी झाकोळुनी. तोच गुप्त देवीने शरांनी चाप भेदिले तयाचे. तेणे संतप्त दैत्यपती त्याने शक्ती घेतली मोठी. ती निज चक्रे त्याच्याच हाती भग्न केली तियेने. तेव्हा तयाने खडगा समेत ढाल घेऊनी शतचंद्राकित धाव घेतली क्षणार्धात श्रीदेवी ते लक्ष्मी. ती उग्र चाल पाहुनी तिने आपुल्या तीक्ष्ण शरांनी त्या खडगा ते भग्न करुनी ढाल भेदली तेजस्वी. मग अश्वसारथ्या समवेत त्याचा रथही केला उद्ध्वस्त. तेणे शरचाप वाहनरहित क्रोधावला दैत्य तो. त्याने देवीच्या वधासाठी भीषण मुद्गल घेतला हाती. तोच तियेने शरवृष्टी करून भेदिले त्या शस्त्रा. तदी दैत्यराज मूठ उगारून तिला माराया आला धावून आणि तियेच्या वक्षी दारुण केले प्रहार अवेगे. तेव्हा तिनेही त्याच्या वक्षावर केला आघात जोरदार. त्या कारणे तो खरोखर भूमीवरती कोसळला. तथापि तो पुनश्च उठून आणि देवी ते उचलून केले तयाने उड्डाण अति उंच आकाशी. पण तेथेही अधांतरी स्थिर होऊनी सत्वरी ती महामाया सुंदरी लढू लागली तयाशी. त्या समयी अंतरिक्षात जे बाहू युद्ध झाले दोघात तेणे सिद्ध मुनिजन समस्त आश्चर्यमुग्ध जाहले. ऐसी बरीच लढत देऊनी तिने उचलले तया प्रत आणि गरगरा फिरवीत भूमीवरती आदळले. परी खाली आपटूनही तो दुष्टात्मा लवलाही मूठ उगारून पाही तीयेवरती धावला. तेव्हा दैत्याचा कुळांचा अधिपती तो शुंभ आपल्यावरती चाल करुनी येता हे पुढती पाहुनी कोपली चंडिका. तिने अविलंब शूल फेकून भेदिले तयाचे वक्षस्थान. तो आघात अति भीषण प्राण घेतले तयाचे. तेणे दैत्य तो महान सागर द्वीपे पर्वतासह जाण समस्त पृथ्वी ते कंपायमान करीत खाली कोसळला. त्याच्या वधाने निश्चित विश्वप्रसन्न झाले स्वस्थ. गगनही निर्मळ निरामय खचित दिसू लागले त्या समयी. पूर्वी त्याच आकाशात जे अरिष्ट सूचक उल्कायुक्त मेघ भरलेले दिसून येत ते सर्वही निमाले. सरिता प्रवाहीही पूर्वत वाहू लागले निज मार्गे समस्त. देवमनेही अत्यंत भरून गेली आनंदे. गंधर्व वाद्ये वाजवून करू लागले मधुर गायन. अप्सरा हर्षयुक्त होऊन नृत्यरंगी रंगल्या. सुगंधी आणि सुखकर वायू वाहू लागले सत्वर. वासरमणी ते भास्कर दिसू लागला तेजस्वी. अग्निशाळात अस्तंगत तो वन्नीही झाला प्रज्वलित. धिंगती भीषण ध्वनी जे उठत पूर्ण विराम पावले. ओ याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यामधील शुंभवध नावाचा दहावा अध्याय पूर्ण झाला. श्री स्वामी समर्थ.